Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. फडणवीसांवर बोलताना सांभाळून बोला वाघ. तुम्ही आणि तुमचे वाचाळ चेले संजय राऊत यांच्याकडून देवेंद्र फडणवीस यांच्यावर पातळीहीन टीका करण्याची स्पर्धा सुरू आहे, अशा शब्दात भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. तुमच्या स्वतःच्या लायकीचा फुगा महाराष्ट्राच्या जनतेने कधीच फोडलाय असा म्हणत नालायक कोण असा प्रश्न त्यांनी केलाय. यापुढे आमच्या देवेंद्र फडणवीसांवर बोलताना सांभाळून बोला असा इशारा चित्रा वाघ यांनी दिला आहे.
नमस्कार उद्धवजी, तुम्ही आणि तुमचा वाचाळ चेला सर्वज्ञानी संजय राऊत यांनी आमच्या देवेंद्रजींवर खालच्या पातळीची टीका करण्याची जणू स्पर्धा लागली आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचा महानालायक महाकिताब हा तुमच्या दोघांपणे संयुक्तपणे वाटून द्यायला हवा. तुमच्या लायकीचा फुगा तर महाराष्ट्राच्या जनतेने कधीच फोडलाय. आता लायक कोण आणि नालायक कोण याची छोटीशी आठवण करून देते. ज्याच्यामुळे राजसाहेब ठाकरेंनी पक्ष सोडला तो कटकारस्थान करणारा नालायक भाऊ कोण? ज्यामुळे वैतागून नारायण राणेसाहेब पक्षातून बाहेर पडले ते स्वर्गीय बाळासाहेब आणि नारायण राणेसाहेब यांच्यामध्ये दरी निर्माण करणारा तो नालायक कोण? वडिलांच्या ज्वलंत विचारधारेला तिलांजली देणारा तो नालायक मुलगा कोण? सत्तेसाठी, मुख्यमंत्री पदासाठी आपल्याच मित्र पक्षाला धोका देणारा, शत्रूशी हात मिळवणी करणारा तो नालायक मित्र कोण? काँग्रेसला आयुष्यभर शिव्या दिल्यानंतर आता काँग्रेसच्या दरबारी दिल्लीला सोनिया दरबारामध्ये पायावरती लोळण घेणारा तो नालायक कोण? अडीच वर्ष जनतेच्या दारात आणि शेतकऱ्याच्या बांधावर न जाणारा तो नालायक मुख्यमंत्री कोण? कोविडमध्ये माणसं मरत असताना त्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारा तो नालायक मुख्यमंत्री कोण? ओवेसी आपल्या मातीमध्ये येतो, औरंगजेबाच्या कबरीवरती फुलं वाहतो, त्यावेळेला शेपूट पाठीला लावून पळणारा तो पळपुटा नालायक कोण? चाळीस आमदार तुम्हाला सोडून गेले, सोळा खासदार तुम्हाला सोडून गेले, असा नेतृत्वहीन नालायक कोण? आणि उद्धवजी, आमच्या देवेंद्रजी देवेंद्रजींना अटक करण्याचं कटकारस्थान करणारा, तयारी करणारा तो खलनायक नालायक कोण? आणि म्हणून उद्धवजी, तुमच्या नालायकपणाची, तुमच्या निर्लज्जपणाची आणि तुमच्या कोडगेपणाची लिस्ट फार मोठी आहे. यापुढे आमच्या देवेंद्रजींवरती बोलताना सांभाळून बोला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.